वापरायचं का वापरायचं आपण ठरलं, परंतु त्याचे फायदे काय असतात? तर जिप्सम म्हटलं तर कॅल्शियम सल्फेट आहे. त्यामध्ये मुख्य जे कॅल्शियम अन्नद्रव्य आहे पिकासाठी लागणारं, पिकाची जी काही हाडं बनवण्याचं काम जे करतं तर ते कॅल्शियम करतं. पिकाची आपल्या हाडं बनवण्याचं काम कॅल्शियम करतं, तसंच पिकाची देखील हाडं बनवण्याचं काम, मग ते खोड असेल, फळफांद्या असतील, नंतर फळाचा देठ असेल, मिरचीचा देठ असेल, या देठामध्ये खूप कॅल्शियमची गरज असते. हे सर्व काम हे कॅल्शियमद्वारे केलं जातं. त्यानंतर सल्फर आहे, त्यामध्ये सल्फर एक अन्नद्रव्य मिळतं की जे आपण बेनसल्फमध्ये आपण वापरत असतो, परंतु हे जर जिप्सम वापरलं तर ते फ्रीली अवेलेबल आपल्याला त्या जिप्सममध्ये मिळणार आहे. ते सल्फर देखील आपल्याला इथं मिळतं. त्यामुळे पावडरी मिल्ड्यूचा जो प्रादुर्भाव होतो त्याला अटकावण्यास प्रमाण होतं सल्फरचा चांगल्या पचपैकी पिकामध्ये वापर असेल तर. तसेच जो तिखटपणा आहे, जो मिरचीचा तिखटपणा असतो त्यासाठी देखील सल्फर अन्नद्रव्य खूप लागत असतं. अशा प्रकारे कॅल्शियम आणि सल्फर ही दोन मुख्य अन्नद्रव्ये, महत्वाची अन्नद्रव्ये दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मोडले जातात. ती दुय्यम अन्नद्रव्ये पिकाला मिळतात. अशा दरम्यान जिप्समचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर हे जिप्समच्या वापरामुळे जमीन जी आहे, आपली माती आहे, ती भुसभुशीत होते. टप्प्याटप्प्यानं आपल्याला जेव्हा आपली माती भुसभुशीत असेल तर मुळांची वाढ चांगली होते आणि मुळांची वाढ चांगली झाली असेल तर अन्नद्रव्य कुठून पण पिकाला मिळायला चालू होतात. परिणामी आपलं पीक चांगलं राहतं. बऱ्याच वेळा मगाशी मी सांगितलं की कॅल्शियमचा अन्नद्रव्य जिथे कॅल्शियम हा जिथे गेला तर तो सोडियमला रिप्लेस करतो आणि सोडियमला तिथून बाजूला काढतो. अशा प्रकारे क्षारपड जमिनीच्या कणावरती जे सोडियमचे क्षार बसलेले असतात त्या क्षारांना बाजूला काढून तिथं हा कॅल्शियम बसतो आणि पर्यायानं आपली जी क्षारपड जमीन असेल ती सुधारते. तसेच जेव्हा हे सर्व काम सुरू होतं, अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध व्हायला चालू होतात, जेव्हा तिथला क्षाराचा लेअर कमी होतो, पर्यायानं आपले जो सामू आहे जमिनीचा तो कमी होतो. जमिनीचा सामू कमी झाला की अन्नद्रव्य शोषण करण्याची क्षमता आहे मुळांची ती वाढायला चालू होते. पाणी जसं जसं माती, मगाशी म्हटलं, माती भुसभुशीत झाली की मुळांची संख्या वाढली, मुळा संख्या वाढली, क्षारपड कमी झाले तर अन्नद्रव्याचं पोषण हे ऑटोमॅटिकली वाढत जाते. बऱ्याच वेळा पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती देखील वाढते. जास्त पाणी झालं तर ते पाणी देखील बाहेर काढून काढून दिलं जाते, ते पिका मुळांच्या त्रासदायक होणार नाही अशा पद्धतीने पाणी धरून ठेवलं जातं या जिप्समच्या वापरामुळे. तसेच पिकांची मुळं जी आहेत, महत्वाची मुळांची वाढ ही खोलवर होते. म्हणजे मुख्य मूळ आल्यानंतर, सोटमूळ झाल्यानंतर जे काही सेकंडरी मुळं आहेत किंवा टर्शरी मुळं आहेत, तंतू मुळं जे म्हणतो आपण त्याला, ते संख्या वाढायला चालू होते आणि ती खोलवर जात असत. पर्यायानं ती जी झाडाची जी स्ट्रेंथ आहे ती चांगली ओढते. तसेच महत्वाची जी अन्नद्रव्ये आहेत, नत, स्फुरद आणि पालाश यांची उपलब्धता खूप मोठ्या प्रमाणात वाढते जिप्समच्या वापरामुळं. आल्या त्यानंतर आपल्या जमिनीतील जे क्षार आहेत त्या क्षारांचा निचरा चांगला होतो आणि निचरा चांगला झाल्यानंतर बरोबर पीक हे चांगलं सपोर्टिव्ह वागतं आणि उत्पादनामध्ये फरक पडतो. धन्यवाद.